राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव नेमके काय निघाले. काल बाजारभावामध्ये चांगली सुधारणा ही बॉर्डरवरती पाहावयास मिळालेली आहे. तर किती रुपयापर्यंत काल बॉर्डरवरती बाजारभाव सुधारले होते, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, सध्या कांद्याची एक्सपोर्ट अगदी कमी ही होत आहे. काल जर पाहिलं तर गोजडांगा बॉर्डरवरून फक्त 7 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झाली, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 18 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झाली. हिली बॉर्डर येथून फक्त 2 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून फक्त 27 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल 6 वाजेपर्यंत भारतामधून बांगलादेशमध्ये 27 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांद्याला काल 70 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेला आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याला 74 रुपयापासून 77 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेले आहेत. नगर जिल्ह्यातील कांदे 74 रुपयापासून 74-75 रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त नगर जिल्ह्यातील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघालेले आहेत. गुजरात येथील कांदा हा 74 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नाशिक जिल्ह्यातील कांद्याच्या भावामध्ये, नाशिक नगर जिल्ह्यातील कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 7 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये बॉर्डरवरती झालेली आहे. तर मध्य प्रदेश येथील कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 2 रुपयाची सुधारणा काल बॉर्डरवरती झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.